श्री गजानन महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, 31 डिसेंबर 2025 हा दिवस आमच्यासाठी खूप खास होता, कारण आम्ही सहपरिवार निघालो होतो श्री गजानन महाराज यांच्या पवित्र शेगाव नगरीकडे. वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात गजानन बाबाच्या आशीर्वादाने करण्यास. शेगावला निघालो म्हटल्यावर रस्त्यात गुळाचा चहा, केळीचे चिप्स, पोंगे याची मजाच वेगळी. चहा घेऊन आम्ही समोर निघालो होतो आणि अखेर आम्ही पोहोचलो शेगावमध्ये. इथे पाऊल ठेवताच एक गोष्ट लगेच जाणवते, आज प्रचंड गर्दी आहे. 31 डिसेंबर असल्यामुळे देशभरातून हजारो भक्त आलेले आहेत. आम्ही आनंद निवासमध्ये पोहोचलो. आनंद निवास म्हटलं की स्वच्छ आणि शांत वातावरण. खरं म्हटलं तर अख्ख्या शेगावमध्येच स्वच्छता आहे. प्रचंड गर्दी असल्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच क्वेश्चन, आपल्याला रूम भेटेल ना? तसंच आम्हालाही तेच वाटलं, आम्हाला रूम भेटेल का नाही, कारण की रांग म्हणसाल तर खूप मोठी. पप्पा समोर गेलेत आणि रांगेत उभं राहिले. तोपर्यंत आम्ही आनंद निवास पूर्ण बघून घेतला. विठ्ठलाची मूर्ती अप्रतिम. इथे पप्पा रांगेत लागलेले आहेत. अजून 2 हॉल पार करायचे आहे. हे बघा, इथे किती सारे पोपट बसलेले आहेत. 2 घंटे झाले, नाश्त्याची वेळ झाली. आम्ही नाश्ता करायला गेलो. इथे नाश्ता केला. शेवटी बाबाच्या कृपेने आम्हाला रूम मिळाली. स्वच्छ रूम, शांत वातावरण, नीटनेटके बेड आणि गरम पाणी. फ्रेश होऊन आम्ही निघालो गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. बाहेर हजारो लोकांची गर्दी आणि आत इतकी शांतता. रात्रीची वेळ होती, थंडीही खूप होती, मनात उत्साहही तेवढाच होता. श्री मंदिरकडे जाण्याचा मार्ग दिसला. मंदिराच्या परिसरात आलं की प्रसन्न वाटलं. आज 31 डिसेंबर, लोक पार्टी सेलिब्रेशन करत असतील, पण आम्ही बाबांच्या चरणी आहोत. याहून मोठं सेलिब्रेशन कुणाचं असू शकतं का? नवं वर्ष शांत मनाने आणि स्वच्छ विचाराने सुरू होतंय. बाबा आणि नातू समोर चालताय, आम्ही त्यांच्या मागे. 31 डिसेंबर असल्यामुळे इथे खूप गर्दा होता. असं वाटत होतं सर्व गजानन बाबांचे भक्त इथेच जमले आहे बाबासोबत नवीन वर्ष सुरू करण्यासाठी. आता आम्ही लाईनमध्ये लागत आहे. श्रीचे समाधी दर्शनाकडे अजून 50 मिनिट लागेल. आम्ही निघालो. आत येताच बघतो तर का खूप मोठी लाईन लागलेली होती, पण ठीक आहे, दर्शन फटाफट होते. एवढी मोठी लाईन पार करून आम्ही गाभाऱ्यात पोहोचलो.
महाराजांच्या कीर्तनाचा जल्लोष कानी पडला आणि थकावट दूर झाली. मन एकदम प्रसन्न झालं. आता कॅमेरा बंद करावा लागते, येथे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. बाबांच्या समोर जाताच शब्द कमी पडतात, डोळे भरून येतात आणि मन हलकं होतं. हा क्षण खरंच न विसरण्यासारखा आहे. दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ तिथेच बसून राहिलो. कोणतीही घाई नाही, कोणताही गोंधळ नाही, फक्त समाधान. रात्रीचे 12 वाजले. वर्ष संपलं, नवीन वर्ष लागलं. टाळ्यांचा कडकडाट एवढा होता, खरंच मन भरून आले. 1 जानेवारी 2026च्या रोजी आम्ही निघालो परत दर्शनासाठी. सकाळी बघतो तर काय, प्रचंड गर्दी. लाईन आनंद विहारपासूनच लागलेली. मग ठरवलं आपण नाही का मुखदर्शनच घेऊया, कारण की रात्री मनसोक्त दर्शन झालं होतं. दर्शन झाल्यानंतर आम्ही फॅमिली टाईम स्पेंड केला आणि सर्वांनी फोटो काढले. शेगाव सोडताना डोळे मागे वळतात आणि मनात एकच विचार येतो, बाबा पुन्हा बोलवाल ना? कारण एकदा इथे आल्यावर पुन्हा पुन्हा यावंसं वाटते. इथे आमचा प्रवास समाप्त झाला आहे. जय गजानन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.